नमस्कार, संचित टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आता आपण आहोत खरसुंडीच्या बैल बाजारामध्ये. खरसुंडीचा बैल बाजार हा कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशमधून येणाऱ्या मोठ्या प्रमाणात व्यापारी असेल, शेतकरी असेल, या सर्वांच्यात सुप्रसिद्ध असा बाजार आहे. कारण इथं आल्यानंतर तुम्हाला गुणवत्ता, त्यानंतर किमती हे सगळ्या योग्य भेटणार असा हा बाजार आहे. त्यामुळं मंडळी, या बाजारात असणाऱ्या बैलांच्या किमती काय आहेत, शर्यतीसाठी बैलांच्या किमती काय आहेत, शेती कामासाठी बैलांच्या किमती काय आहेत आणि गुणवत्ता काय आहे हे प्रत्यक्षात आज आपण या बाजारातील अपडेट जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात खरसुंडी बैल बाजार. दादा, कुठलं गाव?
आटपाडी, तालुका आटपाडी.
आटपाडीच आहे. काय काय आणलं होतं आज विक्रीला?
ती एक बैल आणला, ही एक बैल आणलाय.
बर, काय व्हायला मागणी?
हो, मागणी होते की.
बर, कसं सिंगल बैल द्यायला का जोडीनंच द्यायला लागलाय?
सिंगल जोडीने बी होत आहे.
कसं मागणी येईल तसं?
हा, मागणी येईल तसं.
कुठल्या जातीचा बैल आहे?
ही धनगर खिलार, प्युअर धनगर खिलार.
धनगर खिलार, प्युअर धनगर खिलार. बर, काय सांगाल या जातीची वैशिष्ट्य?
ह्या जातीचा बैल पळायला एक नंबर निघतोय.
बर.
हे पळायला जात धनगर खिलार एक नंबर. ही आता पैदाशीसाठी बैल चालू आहे आटपाडी.
बर बर. बाकी शेती कामाला वगैरे झोपलाय का?
हो, शेती कामाला बी चालतोय आणि पैदाशीसाठी बी चालतोय.
वजं व्हायला वगैरे?
हो हो
बर, बाकी शर्यतीचं वगैरे काय तालीम?
हो. शर्यतीचं काय ह्याला नाही, ह्याच्या शर्यतीचं म्हणजे ही नसता पैदाशीसाठी ठेवलेला.
अच्छा,
ह्याची वासरं पडणारी शर्यतीसाठी जोरात निघते ते.
चालतंय चालतंय.
हा हा, पळावसाठी.
बर, काय सांगाल शरीराचा बांधा कसा आहे?
शरीराचा बांधा, ह्याचा टाच लांडा, शेपूट बांधा, शरीराचा घट, पाय एकदम मजबूत.
मजबूत. हा,
हा, आणि बैलाला राग भरपूर, त्यामुळं हे रागाचा बैल जास्त पळतो.
बर बर. लहान मुलं वगैरे हाताळू शकतात का?
हो, लहान मुलं नाही, ह्या रागीट बैलाजवळ लहान मुलं लई चालत नाहीत.
चालत नाही. बर, अनुभवी माणूसच पाहिजे.
हा, अनुभवी माणूस रागीट बैलाजवळ लहान पोरग यूज देत नाही बैल.
बर, काय किंमत सांगताय?
हा, ह्याचे 2 लाख रुपये सांगतोय.
किती वय आहे?
शे आता 2-2.5 वर्षाचा.
2.5 वर्षाचा आहे, पण तब्येत जाम आहे.
हा, तब्येत
काय कमी जास्त होईल का?
कमी जास्त होणार की.
बर, किती होईल शेवट?
हे आता 1.25 लाखाला मागेल आहे, आम्ही 1.5 लाख आलं तर द्यायचं असं म्हणतोय.
बर, म्हणजे फक्त सध्या रेतनासाठी आणि शेतीसाठी काम चालू.
हा हा हा.
खरसुंडी यात्रेमध्ये आता या ठिकाणी बैल खरेदी घेतलेला या मालकाने आणि दिलेला या मालकाने. बघूयात खरेदी विक्री झाल्यानंतर यांच्या भावना काय आहेत, कितीला दिला आणि कुठल्या जातीचा दिला.
हा खिल्लारचा बैल आहे, कोसा खिल्लार.
बर.
हा 25,000ला खोंड दिलाय, कर्नाटकवाल्याने घेतलाय.
बर, अच्छा, योग्य रेट मिळाला असं वाटतंय का?
हा कॅटेगरी हिशोबाने योग्य मिळाला.
योग्य मिळाला.
हा कॅटेगरी.
यानंतर आता आपण जातोय ज्यांनी घेतला. अण्णा, ಯಾವ್ದು ಊರ?
ಸುತ್ತಟ್ರಿ, ಬೈಲಹೊಂಗಲ ತಾಲೂಕು, ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ.
ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ.
ಹಾಂ, 25,000 ರೀ.
ಎಷ್ಟಕ್ಕೆ ಇದನ್ನು ಖರೀದಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು? 25,000. ಹೆಂಗೈತ್ರಿ ಬದುಕ?
ಐತೆ, ಚಲೋ ಐತ್ರಿ.
ಚಲೋ ಐತ್ರಿ.
ಹ್ಞೂ ರೀ.
ಬರ್, ಇದ್ರಾಗ ಏನ್ ನೋಡಿತ್ತು ಅಂದ್ರಿ ಇದು ಈ ಜಾತಿ ಯಾವ್ದೈತ್ರಿ?
ಯಾವ್ದು ರೀ?
ಇದು ಜಾತಿ ಯಾವ್ದ್ರಿ?
ಕಿಲಾರಿ ಐತ್ರಿ.
ಕಿಲಾರಿ ಐತ್ರಿ.
ಹಾಂ ರೀ.
25,000 ರೂಪಾಯಿ ಇದಕ್ಕೆ ಕಿಮ್ಮತ್ ಕೊಟ್ಟಿರಿ. ಏನೇನು ನೋಡಿತ್ತು ಅಂದ್ರೆ ಇದ್ರ ವೈಶಿಷ್ಟ್ಯ ಏನು ಹೇಳ್ತೀರಿ, ಗುಣಧರ್ಮ, ಕ್ವಾಲಿಟಿ?
ಇದ್ರದ್ದು ರೀ ನಾವು ಮನುಷ್ಯ ಬಂದು ತೊಗೊಂಡ್ರಿ.
ಹಾಂ, ಮನಸ್ಸಿಗೆ ಒಂದ್ರಿ.
ಹಾಂ,
ಬಾಕಿ ಏನು ದೋಷ ಬೀಷ ಏನೈತೇನ್ರಿ ಹಿಂಗೆ ಬಟ್ಟ?
ಏನಿಲ್ಲ ರೀ, ಏನಿಲ್ಲ ರೀ, ಎಲ್ಲ ಚೆಕ್ ಮಾಡಿದ್ರಿ.
ಎಕ್ದಮ್ ಚಲೋ ಬದುಕೈತ್ರಿ.
ಹಾಂ, ಚಲೋ ಐತ್ರಿ.
ನೀವೇನು ರೈತರದಿರಿ, ನೀವು ರೈತರದ್ರಿ.
ರೈತರ ರೈತರದವ್ರಿ. ಹಾಂ, ರೈತರದವ್ರಿ.
ಇದ್ರ ಯಾವ್ದು ಕೆಲಸಕ್ಕೆ ಇದು? ತರಬಂಡಿಗೆ
ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ಬಂಡಿ ಹೊಲಾಗ ರೀ, ಕೆಲ್ಸಕ್ಕೆ ರೀ, ಶೇತಿ ಶೇತಿ ಎಲ್ಲ ರೀ.
ಶೇತಿಗೆ ಒಕ್ಕಲ್ತನ ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ತೀರಿ.
ಹಾಂ, ಎಲ್ಲ ರೀ, ಒಕ್ಕಲ್ತನ ಎಲ್ಲ. ಹಾಂ, ಚಲೋ ಐತ್ರಿ.
ಇಲ್ಲಿ ಜಾತ್ರೆ ಹೆಂಗೆ ಸಮಾಧಾನಕರ ಐತಿ? ಚಲೋ ಐತ್ರಿ.
ಹಾಂ ರೀ, ಆಯ್ತು ರೀ.
ವ್ಯಾಪಾರ ಚಲೋ ಆತತ್ರಿ, ಬದುಕ್ ಚಲೋ ಬೇಟ ಎರಡು ತೊಂದ್ರಿ.
ಈಗ ಯಾರು ತೊಂದ್ರಿ ಈಗ? ಯಾರು ತೊಂದ್ರಿ?
तर मंडळी या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने कर्नाटकचे या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत आणि हा बैल खरेदी घेतलेला आहे. खिलार बैल आहे, 25,000चा हा खोंड आहे. तर अशाच पद्धतीचे अपडेट आता आपण घेऊयात प्रत्यक्षात खरसुंडी या बाजारामध्ये. दादा कुठलं गाव?
शेटफळ.
शेटफळच आहे.
हां, खोंडच फक्त आणला होता.
काय काय आणलं होतं यात्रेला? एक खोंड आहे. बर, काय विक्री झाली नाही अजून?
नाही अजून.
मागणी व्हायला लागल्या.
हो, होते.
बर, काय किंमत लावलाय?
50,000.
50,000. लय चपळ आहे हो. बर, शर्यतीला नेला तर
चालतंय.
मालकाचं नाव काढाल का?
होय.
तसंच दिसते ना जात.
हां,
बर, काय काय वैशिष्ट्य सांगाल जातीबद्दल?
फालतू काय कळत नाही.
जात कुठली आहे?
दिशी आहे.
देशी जात आहे. काय दोष बिष आहे का? बट्टा बिस्तर काय काय नाही चालण्यात बिलण्यात?
काय सुद्धा नाही, असलं काय नाही, काय सुद्धा नाही.
बरं, स्वभाव कसं एकदम तापट आहे काय?
तापट आहे पण मार बिरत नाही.
लहान मुलांना धरू देते काय?
होय.
का लाथा घालते?
नाही नाही, काय नाही.
काय नाही. शेवट किती होईल कमी?
कमी एक 5 करू की.
5, 45ला द्यायचं. खरसुंडीच्या बैल बाजारामध्ये आता आपण आहोत. तर काही सेलिब्रिटी बैल सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. जवळपास एक तास झाला आम्ही एका बैलाचं निरीक्षण करतोय, एक क्षण सुद्धा शांत नाही असा एक बैल आता आपल्याला पाहायला मिळतोय. तर हा समोरचा बैल आहे, मालक आहेत. दादा, तुमचं गाव कुठलं आहे, नाव काय?
गाव पिंपरी खुर्द, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सांगली जिल्ह्यातलं आहे.
हम्म.
बरं, हे कोंड आपलंच आहे.
हां,
बरं, काय सांगाल? बरंच चपळ दिसतंय, अजिबात शांत उभा राहायला तयार नाही.
शांत नाही, त्याची पायदास तशी, म्हणजे म्हणजे त्याची हीच तशी आहे.
हां, बरं बरं, कुठल्या जातीचं आहे?
शो खिल्लार.
खिल्लारमधलं?
हो, एक मिनिट.
हां, कुठल्या जातीचा आहे म्हणला?
धनगरी कसं खिल्लार.
धनगरी कोसा खिल्लार.
हां,
बरं, काय सांगाल या जातीची वैशिष्ट्य?
जात ह्याची शर्यतीसाठी चांगली, यत्नासाठी चांगली, काटाव चपळ,
बर, बर, शरीरयष्टी बांधा कसा आहे?
शरीरयष्टी चांगली आहे, घट्ट बांधा आहे.
बर, एकदम चपळ आहे.
हां,
स्वभावाला कसं आहे?
गरम.
एकदम गरम, एकदम रगील.
हां हां,
मला सांगा मग आता सध्या याला शर्यतीची वगैरे तालीम दिलाय का? कशासाठी वापरताय?
हो दिले, रेतनासाठीच वापरतोय.
प्रयत्नासाठी. मग शर्यतीची बी तालीम दिलाय, झुकताय गाडीला?
होय दिले. होय,
बर, काय आतापर्यंत किती गायींचं भरवण्यात वगैरे तुम्ही सुरुवात केलाय?
आताशी सुरुवात केली. हां,
बर, काय बट्टा दोष वगैरे काय आहे का?
काय नाही बघा.
तुम्ही.
काय नाही, म्हणजे कोणी घेऊन गेलं किती हुशार असला तरी दोष काढू शकणार नाही.
हां, नाही बघू दे बघू दे बघू दे, कोणाला ज्याला बघायचं बघू दे.
<laughs> बर बर, काय सांगता किंमत?
किंमत द्यायचं नाही ते.
द्यायचंच नाही.
हां,
बर, काय वाटतं तुम्हाला, हे जर या बैलापासून जर रेतन केलं तर 100% पिल्ली पडणार का, व्यवस्थित पैदास होणार का?
नाही, हा चांगली पैदास होणार.
बर, धनगरी खिल्लार आहे.
हां,
अच्छा, ह्या जातीचा बैल शेतीचा कामासाठी कसा राहील
एक नंबरचा शेती कामासाठी व सगळ्या सगळ्या कामासाठी चांगला चालणार.
वजवायला? अच्छा, बर. चांगलं समाधानकारक जर किंमत आली तर काय अपेक्षित आहे तुम्हाला किंमत?
नाही, याची अपेक्षाच नाही, किंमत द्यायचाच नाही, त्याच्या द्यायचाच नाही.
हे द्यायचंच नाही. बर, आता ह्या बैलाच तर झालं, जरा पाठीमागं पाठीमागं एक बैल आपल्याला पाहायला मिळतोय, बघूया त्याच्या किमती काय आहेत, मालक तर एकच आहेत. ह्या बैलाचं काय सांगाल वैशिष्ट्य?
ह्यो प्युअर धनगरी कसा केला आहे.
धनगरी खिल्लार.
हां, आणि ह्यो पण चौक शिपूट गळा कान कावाळी शिंग सगळं चांगलं आहे त्याचं पण.
बर, हां हां, अच्छा, एखादा खिल्लार जातीवंत आहे, त्याची पारख कशी करायला लागेल?
त्याच्या कानावरून कांबळ, चेहरेपट्टी, शिपूट लहान बारीक पाहिजे, शिंग चांगलं पाहिजे,
हां, अच्छा, बर बर,
मान लांब सडक पाहिजे.
हां हां, बट्टा बस्तर भोवरा हे बघितलं पाहिजे का प्रामुख्याने?
100% बघितलं पाहिजे.
बर, त्याचा आणि या बैलाच्या जातीच्या ह्याच्यात काय म्हणजे का बघितलं पाहिजे भोवरा वगैरे?
नाही, ते एक पूर्वीपासून चालत आलेलं आहे.
चालत आलेलं आहे,
आता बरीचशी अशी आहे की बटा असलेली पण वस्तू चांगली चालते.
चांगली चालते मार्केटमध्ये.
हां, आणि बटा हे म्हणजे दर कमी करण्यासाठी ते पूर्वीच्या माणसाचे.
बर बर, हां हां हां, बर, म्हणजे त्याचा गुणधर्म काय कमी होत नाही, फक्त दिसायला भोवरा वगैरे असतात.
हां हां हां,
बर, इकडे तोंड करा. ह्याची काय किंमत?
ह्याची पण ह्या पण द्यायचं नाही.
हे पण द्यायचं नाही, म्हणजे हे आपल्या दारातली लक्ष्मी समजून आपण तुम्ही ठेवणार आहे आणि रेतनासाठी उत्तम जातीवंत आहे.
हां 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 हां, रत्नासाठी, हां, सगळ्यासाठी.
ओके, तर मंडळी अशाच पद्धतीचे खरसुंडी यात्रेतील बरेच बैलांचे आपण गुणधर्म आणि वैशिष्ट्य जाणून घेणार आहोत. चला पुढील अपडेटसाठी पुढे जाऊ. दादा, कुठलं गाव?
आमचं गाव कवठे तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
बरं, kharsundi Yatra दरवर्षी असतात, किती वर्षापासून आपले दावण आहे?
खरसुंड वर्षाला असतो आम्ही बघायला. आमच्याकडं नसे 10, 15, 20 वर्ष झाले असतील, पहिल्यापासून येतो. 20 का 25 वर्ष झाले असतील.
बर, हां हां, बर, ह्या काल हां,
हां, भरपूर दिवस आले येतोय. ही 11 महिन्याची कालवड आहे. वयाच्या 6 महिन्यापासून प्रदर्शनात असते.
बर
आतापर्यंत 6 नंबर झाले त्याचे, 6 ठिकाणी प्रथम क्रमांक झाला.
बर, सगळीकडे प्रथम क्रमांक. बर बर, काय सांगाल ह्याचं वैशिष्ट्य?
एकच ठिकाणी फक्त द्वितीय झाला होता, बाकी सगळीकडे प्रथम झाला. वैशिष्ट्य ही कोसा खिलार जातीची कालवड आहे आणि दिसायला देखणे आहे.
बर,
सध्या आत्ता आपल्या भागात तर दिसायला देखणे, पण आता तशी बघायला तर नंबर 1 हीच आहे असं लोकांचं मत आहे.
हां, नंबर 1 आहे. बर, म्हणजे एकदम कमी वयात पण मार्केट जाम केलंय.
कमी वयात एवढी दिसायला देखणे. हो हो.
बर, काय म्हणजे बाकी अजून शरीरयष्टीबद्दल काय सांगाल?
शरीरयष्टी त्याची एकदम मजबूत, पैलवानसारखं फिटिंग आहे त्याचं.
बर,
म्हणजे आपण जिममध्ये व्यायाम केला कसं फिटिंग येतं आहे तसं असं पोट वगैरे अजिबात, हात पाय व्यवस्थित मजबूत आहेत सगळे.
हां हां, बर, बाकी स्वभावाला कसं आहे?
एकदम शांत.
शांत.
शांत प्रेमळ, एकदम प्रेमळ.
कुणी हाताळू शकतं का?
कुठे हात घाला, काय पण करा, काय ते लात मारणार नाही, पाय उचलणार नाही.
बर.
असं स्टोलावर उभरते दोन पायावर.
अरे वा. बर. हा,
स्टूल आणा त्या आपल्या त्या आहेत स्टूल आहे बघा, त्या त्या
किती महिन्याचं आहे म्हणलं हे?
त्या बॅरलच्या खाली. 11 11.
11 महिन्याचं आहे फक्त. आपले दावण किती वर्षापासून आहे?
आम्ही बरेच वर्ष येतोय, म्हणजे प्रदर्शनला आत्ता सध्या चालू केले.
हां.
पहिला आपण प्रदर्शन करतो, फक्त यात्रेत जत्रेत घ्यायला विकायला येत होतो.
बर बर. मग आता काय चांगली किंमत आली तर विकायची इच्छा आहे का?
असं काय नाही, अजून आमची हाऊस पेटायची, अजून बऱ्याच ठिकाणची मैदान करायची आहेत आम्हाला.
<laughs> बर बर.
बघू, चालेल चर्चा, बघू त्यानंतर काय होईल ते.
बर. आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे प्राणी सांभाळतात, पण आज तुम्ही एक कालवड सांभाळताय, आज तुमचं नाव होतंय.
हो हो, आता कसं आहे, देशी गायला आपल्या भारतात म्हणा किंवा महाराष्ट्रात पहिल्यापासून महत्त्व आहेच आणि देशी गायचे गुणवैशिष्ट्य पण तसे आहेत.
आहे. हा. हम्म, हम्म, हम्म.
देशी गाय म्हणजे थोडक्यात आपण आता गायला आपण माता म्हणतोयच, तर देशी गायचं वैशिष्ट्य काय, सांभाळल्यावर किंवा त्या बघण्यावर समाधान फार मोठं आहे.
हा. बरोबर. बरोबर.
या हा पाहिजे, चल या.
दारात देशी गाय पाहिजे. तर मंडळी बघू शकताय अशा पद्धतीचं हे एकदम देखणं कालवड आपल्याला बघायला मिळते आणि जाईल तिथं पहिल्या नंबरात प्रदर्शनामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण कालवड म्हणून याच्याकडे बघितलं जातं. एकदम आकर्षक उत्तम शरीराचा बांधा असणारी ही कालवड आहे, एकदम देखणं आहे आणि कोसा खिलार जातीचा आहे.
त्याला एकच सांगतोय मी, नादाला ना जात ना धर्म ना पंथ ना परिस्थिती, नाद हा नाद असतो.
हा.
आणि प्राणी असे प्रेम असणारे माणसं भरपूर आहेत, खरं काही लोकांना अडचण आहे सांभाळण्याला, जागा नाही किंवा सिटीत राहतात.
बर.
आमचा नाद आहे पहिल्यापासून, पिढी जात पहिल्यापासून खिलारची आवड आहे म्हणून सांभाळतोय आपण.
बर बर. आतापर्यंत कुठल्या कुठल्या मैदानामध्ये तुम्ही प्रदर्शन जिंकलात?
आम्ही राधानगरी प्रथम क्रमांक, कागवाडला गणेशवाडील प्रथम क्रमांक, जत प्रथम क्रमांक, तासगाव प्रथम क्रमांक, आष्टा
बर. वा, सगळीकडे जायला तिकडे नंबरात आहे.
झाला नंबर आहे.
बर.
तर जागा मिळाली तर बाकी दुसरीकडे इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा तुम्ही जागेत इन्व्हेस्टमेंट करा आणि एखादी गाय छानशी पाळा.
हा, पळा म्हणजे आरोग्याला सुद्धा गाईच्या सहवासामुळे फायदा होऊ शकतो.
हो छान, त्याच्या अंगावर हात जरी फिरवलं तर समाधान वेगळं आहे त्याचं.
वेगळं सवाल.
आणि पुस्तकात वगैरे आयुर्वेदात सांगतात की देशी गायच्या अंगावर सकाळ सकाळी हात फिरवलं तर तुमची तब्येत पण चांगली राहते, आजारापासून दूर राहत आहे असं सांगतात.
चांगली राहते. बरोबर. आता एवढं छान पद्धतीची कालवड तुमच्याकडे आहे, तर कालवड गाई ओळखताना किंवा खोंड ओळखताना काय पारख करायला पाहिजे?
हो 100% पारख आहे, जातीची पारख करावं लागते. म्हणजे थोडक्यात त्याची कान, शिंग, म्हणजे तुम्हाला सांगतो जात, तोंड, हात पाय हे बघावं लागतात.
हा. अच्छा, हे सारं बघून आपण घ्यायला पाहिजे.
हां, बघून घ्यायला पाहिजे.
बरं, आता कधी कधी असं होतं बट्टा वस्त्र सगळे असतात, पण मार्केटमध्ये मात्र ते चांगलं पळायला असतं.
नाही ते कसा विषय आहे, तो बट्टा हा जनावरासाठी नसतो, तो मालकासाठी असतोय.
<laughs>
म्हणजे घेताना विकताना त्याची किंमत जास्त किंमत व्हावी म्हणून ते जास्त बघतात.
बर, मतलब नाही, शेवटी जातीवंत जनावर ते जनावरच, मग दिसण्यावर नाही तर गुणधर्म बघितलं पाहिजे.
जनावराला त्याशी मतलब काय नाही, जनावर जनावरच आहे. हो हो, त्याला बट्टा मतलब त्याला मरला कसा हा दिसत नाही. हा एवढंच, त्याची जात बघितली पाहिजे. ही विक्रीसाठी, खरेदी विक्रीसाठी तुम्ही आम्ही केलेलं आहे सगळे, बरोबर आहे का?
<laughs> बरोबर, पायंडा पाडलेला आहे तसं.
मार्केटच्या जुन्या लोकांनी पाडलेलं आहे, भवरे वगैरे बघायचे. जनावराला त्याचं काय माहीत आहे, त्याचं काय नाही काय नाही.
काय घेणं देणं नाही. बरोबर. तर मंडळी अशा पद्धतीनं कालवड आहे, फक्त 11 महिन्याची ही कालवड आहे आणि जाईल तिथं नंबरात येते.
हे जसं दिसायला आहे त्या पाठीमागं मालकाची सुद्धा मेहनत आहे, त्या पद्धतीचं त्याची उठाठेव आहे.
रोज 2 लिटर दूध आहे तिला रोज, किती लहान असल्यापासून, आणि ते फक्त शेळीचंच.
2 लिटर दूध. <laughs> बर बर, अरे वा, बर.
हां.
तर अशा पद्धतीने पाठीमागे याचं व्यवस्थापन सुद्धा करावं लागतं आणि त्यातलं एक उत्तम उदाहरण म्हणजे हे एक कालवड आता आपल्यासमोर आहे. चला मंडळी, अशाच पद्धतीने खरसुंडी बाजारातील बरेच अपडेट आता आपण जाणून घेणार आहोत. पुढील अपडेटसाठी पुढे जाऊया. कुठलं गाव, काय काय घेऊन आलतं यात्रेला?
षटपळ. एक खोंड आणला होता.
बर,
तो आपले ह्याचा म्हणजे तिकडल्या लाईनचा आहे.
तिकोंडी लाईन. बर,
हां, बापू दडस यांचा बैल वशामानाचा बैल होता.
बर बर, त्याचं ब्रीड आहे.
त्याचं ब्रीड आहे हे.
बर,
तो बैल वारला काय.
बर, काय सांगाल या शरीरयष्टीबद्दल? बांधा कसा आहे?
हे आता हे फक्त 11 महिन्याचं आहे.
11 महिन्याचा आहे.
11 महिन्याचं आहे.
बर, हां,
याचे अजून म्हणजे वर्ष पूर्ण, म्हणजे हे दात लावायला त्याचं चांगलं वर हात एवढं एवढं माप लागेल.
बर बर, चांगलं उंचीला वाढू शकते.
हां, चांगला उंचीला वाढू शकतोय. हां,
बाकी काय दोष वगैरे आहे का? पायात दोष आहे का?
दोष वगैरे कशात काय नाही आहेत, बट्टा वगैरे काय नाही, काही नाही.
बटा बेस्तर काय बावरा? बर, कशासाठी म्हणजे रेतनासाठी ठेवणार आहे का शर्यती?
हां, कसा राजा होता. रेतनासाठी देणार रे.
बर, सध्या काय जी तालीम वगैरे आहे शेती कामाची?
हो, गाय रेत. आता याला गाडीला झोपलेला आहे, गाडीला झोपलाय.
गाडीला झोपलाय. बर, म्हणजे घेऊन गेल्यानंतर गाडीला लगेच झोपला तर चालतं.
हां, हो, लगेच झोपतोय, चालतोय.
बर, काय याला वेगळा खुराक वगैरे काय चालू आहे का?
हो, वेगळा खुराक काही नाही, फक्त शेंगपेंड, आटा आणि काट्याळ.
बर, एवढं चालू आहे.
हां, एवढं चालू आहे.
अच्छा, खिलार दावण आपले किती वर्षापासून
हां, खिलार दावण आमच्या म्हणजे पूर्वजापासून आहे, पण मी मिलिटरी करून आल्यानंतर परत नंतर मला आमच्या वडिलांचं नाव मी जोपासलेलं आहे.
आहे? हां हां,
माझ्याकडे अजून दुसरा एक कामाची पैदास एक माझ्या घरात खोंड आहे.
हाय.
हां,
बर, काय किंमत सांगताय मग या खोंडाची?
ह्याची सांगितलं फक्त 1.25 लाख रुपये.
हां, बर बर, इकडे बघ,
हां, मग कमी जरी गिरायक आलं तर कमी जास्त होऊ शकते, होऊ शकते.
होऊ शकते. बर, तरी पण किती बैठकीला बसलं किती कमी होईल?
हां, बैठकीला बसल्यानंतर 20-30 हजार रुपये कमी होतील.
कमी होतील.
होय.
बर, आता तुम्ही भारत मातेची सेवा करून आला तर गोमातेची सेवा करताय, कसा एकंदरीत प्रवास?
हां, एकंदरीत चांगला आहे, कारण आम्ही आता कसं एक तर आमच्या समाजात दूध विकायचं नाही आणि त्यात कसं आहे, माझे खिलार गाय 2 आहेत.
मोबाईल बंद करा.
हां, खिलार गाय 2 आहेत.
बर,
हां, मग खिलार गाय 2 असल्यामुळं आणि माझ्याकडे खोंड 2 आहेत.
बर बर, म्हणजे तुमच्याकडे दूध विकतच नाहीत?
हां, दूध विकत नाहीत आमच्या लोणार समाजात, दूध विकत नाहीत.
बर बर,
हां, आणि त्याच्यामुळे मला खिलारचा लय नाद.
अच्छा, काय सांगाल हा खरसुंडी या बाजाराबद्दल?
हां, खरसुंडीचा बाजार बारक्याशनी चांगला झाला आहे आणि असल्या खोंडाशनी म्हणजे थोडं कमीच आहे.
बर बर बर, का बरं एवढ्या क्वालिटीचं असताना सुद्धा?
हां, कसं आहे आता एकतर शर्यत आणि एक वळूज ह्याच दोन म्हणजे क्षेत्रात खोंडाशनी हे राहिले, मागणी आहे.
बर, मागणी आहे शेती कामासाठी, मागणी कमी झाली असं वाटतंय.
शेती कामं कमी झाले आहे, कमी झाले, त्यामुळं शेतकऱ्याचा ह्याचा माल हे उठाव होत नाही.
बर बर, बर बर, म्हणजे एक तर रेतनासाठी आणि दुसरं शर्यतीसाठी हे ब्रीडला जास्त मागणी आहे.
हां, एक शर्तीसाठी. हां हा, ब्रीडला जास्त मागणी आहे.
अच्छा, खरसुंडी बैल बाजाराबद्दल काय सांगाल?
खरसुंडी बैल बाजार फार पूर्वीपासून चालत आलेला आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातला सर्वात मोठा बैल बाजार म्हणून ओळखला जातो.
कर्नाटक ह्या भागातले सर्व व्यापारी पाक पुण्या मुंबईपासून व्यापारी येते इकडं आणि सगळीकडे प्रसिद्ध आहे ना. हा बाजार अतिशय पारदर्शक होतोय, म्हणजे इथं दलाल वगैरे काय सुद्धा चालत नाही.
बर बर
सगळं फेस टू फेस व्यापारी प्लस शेतकरी फेस टू फेस म्हणजे व्यवहार होतोय, पारदर्शक व्यवहार होतोय, अतिशय चांगला व्यवहार होतोय, काहीच अडचण नाही.
बर.
आणि फार मोठा बाजार आहे आणि पूर्वीपासून सगळं आता तुम्ही बघता एवढा मोठा बाजार पश्चिम महाराष्ट्रात कुठंच नाही खिलार जनावरांचा.
खिलार जनावरसाठी.
आणि पाहिजे ती व्हरायटी इथं मिळते, पाहिजे ती म्हणजे 2 महिन्यापासून जी जन्मलेलं वासरू असतंय ते चांगलं पाहिजे, म्हणजे सर्वात मोठा बैल म्हटलं तरी इथं सगळा मिळतोय, म्हणजे पाहिजे ती व्हरायटी मिळते, काहीच अडचण नाही इथं.
बर बर. हां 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 बघायला मिळतं. अच्छा, आता मगाशी पुणे जिल्ह्यातले काही बैलगाडा मालक आपल्याला बघायला मिळाले, तर त्यांचं मत होतं की आम्ही मोठ्या अपेक्षेने येतो खरसुंडीला येतो, पण इथं शेतकऱ्याऐवजी व्यापारी वर्ग मोठा आहे असं म्हटलं जातं.
आज कसं झालंय माहित आहे गो, म्हणजे आता पहिलं कसं होतं, प्रत्येक घरी एक गाय होती, त्यामुळं उत्पन्न जास्त होतं.
बरं
आता मध्ये मध्ये शर्यती बंद झाल्यापासून स्लॅक झालं, लोकांनी गाय विकून टाकल्या, काय झालं, मरण पावल्या, त्यामुळं आता कमी झाले.
बरं,
आता शर्यत चालू झाल्यापासून आता वाढ होईल यात, काय वाढ 100%.
वाढ होईल. शर्यत तर आता चालू झालेलीच आहे.
हा, शर्यत चालू झाले आता तरी त्याला मार्केट आलंय आता. आता तुम्ही बाजारात बघता 20-20 30-30 लाखाची बैल आहेत या बाजारात.
बरोबर. आता मगाशी एक शेतकरी म्हणलं की शेतीसाठी जी बैल आहेत त्यांची मागणी फार कमी आहे, शर्यतीसाठी आणि रेतनासाठी मोठी मागणी आहे. मग शेती कामात जवळपास बैल आता वापरत नाहीत शेतकरी.
बरोबर आहे. हा, शेतीचा काम जरा आता लहान ट्रॅक्टर आल्यापासून कमी झाले आता, आणि आता शर्यत चालू झाल्यापासून तिकडं मार्केट जास्त आहे. शर्यतीचं मार्केट जास्त वाढल्यामुळं का नाही शर्यतीला जास्त इथनं, आणि ह्या भागातली खोंड आहे ती पळायसाठी चांगली आहे ती खोंड, त्यामुळं मार्केटला चांगली चालते ती.
हां.
त्या बैलातली ह्या भागातली चांगली शर्यतीसाठी चांगली चालते ती.
चालतंय. ओके, त्यामुळे या ठिकाणी व्यापारी वर्ग मोठा येतोय.
हा, व्यापारी वर्ग मोठा आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. खरसुंडी यात्रेबद्दल बरेच अपडेट आता आपण पुढे जाणून घेणार. कुठलं गाव आणि आपलं नाव काय?
आमचं गाव आटपाडी तालुका शेटफळे. माझं नाव धोंडीराम संभाजी गायकवाड. मी रिटायर्ड मिलिटरी मॅन आहे.
बर.
ही आमच्या गाईचं वासर आहे. मेतवड्याचा सर्जा म्हणून एक जातीवंत फेमस बैल होऊन गेला, त्याचंही वासर आहे.
बर. अच्छा.
आता हा बैल कडदाती झालाय. पैदाईसाठी एक नंबर आहे, चांगली वासरं पडते. आता कालच ह्याची वासरं 50-55 हजाराला 6-6 महिन्याची पिल्लं विकलीत.
बर.
एक कालवड अजून तुम्हाला दाखवायचं हा एक आणि हा एक मागं कालवड आहे, ह्याचीच आहे.
बर बर
आणि जुन्या वंशाळीतला बैल आहे, निवर्गी ब्लड लाईन,
बर बर. अच्छा, प्युअर.
जातीवंत ब्लड, प्युअर खिल्लार जुनी निवर्गी ब्लड लाईनचा बैल आहे.
बर बर. आता काय किंमत सांगताय मग?
आणि आत्ता ह्याची किंमत आम्ही 4 लाख रुपये सांगतो.
4 लाख रुपये सांगताय.
हां हां.
म्हणजे आतापर्यंत जे किती गाई भरवलं आतापर्यंत, रेकॉर्ड काय?
आतापर्यंत ह्याचे 250 आसपास गाई झालेत.
गाई झाल्यात.
गाई झालेत आमचे सगळे सगळे प्युअर जातीवंत बट्टा.
बर. सगळे प्युअर जातीवंत पडल्यात.
ज्या गाईसनी वासरं कायमस्वरूपी बटील होत होती, बट्टा भवरा.
हा हा
पण आमच्या त्या माणसं प्रत्यक्ष सांगायला आली ह्या वेळेस आमच्या गाईला बट्टील वासरू जन्मलं नाही.
हा जलमलं नाही. बर.
हां, त्यांनी गाई असे लोकांना फुकट सांभाळायला देणे, एक वेळा ट्राय म्हणून धावला, ते सक्सेस झाले.
हा हा बर बर म्हणजे
ते बट्टील भवऱ्याचं अजिबात वासरू जन्मलं नाही. चार चार येता गाईला बट्टील वासरू होत होती.
एवढा छान रिझल्ट आहे.
एवढा छान रिझल्ट भेटला त्याचा.
बर, बाकी काय चालणार बिलणार काय दोष वगैरे?
नाही नाही, आमचा पूर्ण शेती कामाला चालू असते.
हम्म हम्म.
घरची शेती पूर्ण आम्ही बैलांनी करून घेतो आणि पूर्ण कशाही कामाला झोपा.
बर बर बर
आम्ही गायला सुद्धा मोकळा सोडतो असा एका कासऱ्यावर, सवयच आहे.
बर
आणि बैल काही सुद्धा म्हणजे आपण हँडल करेल तसं आहे.
बर. लहान मुलांना किंवा बाई माणूस जर पकडलं शांत आहे बैल.
नाही नाही नाही, कोणी बी काही बी कर, शांत शांत नाही, आपण हँडल करेल तसं आहे.
हम्म हम्म हम्म.
त्याला जर आपण उगत सारखं ते आता नवीन पद्धत निघाल्या, ते बॅटरीनं करंट द्यायचा, बैल खवळायचा, मग ते खवळतोयच ना, मग त्या दिसलं का ते मारायला येतोय.
हा हा बर. चिडणारच चिडणार स्वाभाविक. बरोबर बरोबर
त्याच्यात जर ते गुण नसलं तर तुम्ही बॅटरी करंट देऊन ती बैल उचकत झालं ना, मग हां टॉर्चर केल्यासारखं होतं ना.
बरोबर बरोबर बरोबर.
तसली काय नाही.
म्हणजे कुठला नैसर्गिक कृत्य केल्यावर
हां नाही नाही, जसं आपण हाताळल तसं ती खिल्लारचं एवढं वैशिष्ट्य आहे की ती बैल हाताखाली येणार तुमच्या, भले ती 2-3 महिने टाईम घेईल पण तुमच्या हाताखाली येणार.
हा बैल. बरोबर. हम्म हम्म हम्म. बरं, खरसुंडी यात्रेमध्ये किती एकूण तुमची आता खोंड किंवा गाई किती आणलाय?
आत्ता आम्ही 4 आणले तिथं.
4 आणलात. जाऊयात पुढे आता आपण.
हां हां,
म्हणजे ही सगळी बैल आपलीच आहेत. बरं, काय सांगाल याची वैशिष्ट्य काय सांगाल?
हा खोंड नवीन दुमगोंड जाडर बबलत त्यांच्या त्या मेलेल्या वळूची पैदास आहे.
हां. बर.
हा जाडर बबलत, जत तालुका.
जाडर बबलात, जत तालुका.
ते आता मध्यंतरी बैल वारला ना, त्या बैलाची पैदास आहे.
बर. हो हो हो. हम्म, हम्म.
आणि आता याचं वय 16 महिने, 16 महिने.
16 महिन्याचं.
ह्याचाच भाव आहे, त्याच गाईचं वासर आहे.
बर. हम्म, हम्म, हम्म. कसं आहे म्हणजे पळायला, शेती कामाला?
नाही, ही तिकोंडी ब्लड लाईन आता काय कर्नाटक महाराष्ट्र जग जाहीर आहे.
जग जाहीर आहे तिकोंडी राजा.
आणि त्याचाच तो खोंड होता तिकोंडी राजाचा, ते नवीन दुमगोंडचा खोंड जी मध्ये डेट झाला त्यांच्या नशिबानं व त्यांचं बॅड लक.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म. बरोबर बरोबर.
हां, मग ते तिकोंडी ब्लड लाईनच्या बद्दल सांगायची मला वाटत नाही की जास्त गरज आहे कोणाला.
<laughs> बरोबर. सगळ्याकडे आता जगविख्यात आहे.
हां, जगविख्यात आहे.
बाकी याच्या तब्येतीबद्दल काय सांगाल?
नाही नाही, सगळं ओके. तिकोंडी ब्लड लाईनचं सगळं ओके.
हम्म, हम्म,
पूर्ण फाउंडेशन दिसायला देखना माप चांगले येणार बैलाला आणि नैसर्गिक रत्नासाठी एकदम चांगला रिझल्ट आहे त्याचा.
हम्म. बर बर. एकदम व्यवस्थित आहे.
तिकोंडी आता तुम्ही बघा इतिहास, तिकोंडी ब्लड लाईनची बैल किती भले ती आहेत पण चालू आहेत का नाही बाजार तिकोंडी.
काय सांगता बाजार? हा बरोबर. काय सांगताय मग याची किंमत?
ह्याची किंमत आम्ही 6 लाख रुपये सांगितले.
6 लाख. किती महिन्याचं? 16 महिन्याचं.
हे 16 महिन्याचं पिल्लं, हां, आपल्या घरच्या गाईचं.
बर, 6 लाख किंमत सांग. दाताला वगैरे?
नाही नाही, 16 महिन्यात नाही, आणि वर्ष दात लावत नाही, 2.5 वर्षांनी दात लावते, 2 ते 2.5, 2 पासून एकदम एकदम एकदम.
बर. अच्छा. चपळ एकदम रगेल दिसतंय, शांत थांबत नाही.
नाही नाही,
<laughs> बर.
अजून हाताखाली आला नाही, आजच पहिल्यांदा घरातनं बाहेर काढलाय.
हा. बर बर.
1-2 यात्रा फिरला, वाहनातनं फिरला, हे सगळा कालवा बघितला, सवय होऊन जाते.
हा, सवय होऊन जाईल. बर. आता रेतनाला चालू आहे?
आणि थोडं अजून नाही नाही नाही, अजून टाईम आहे ना याला, टाईम आहे.
रेतनाला नाही अजून टाईम आहे. बर. अच्छा, पुढे जाऊयात आता आपण.
हा कुठल्या वंशावळीतला आहे?
ही आटपाडी खाणीचा बैल आहे.
आटपाडी खाणीचा बैल.
आटपाडी खाणीचा बैल आहे हा बैल.
बर, काय सांगाल शरीरयष्टीबद्दल आटपाडी खाणीच्या बैलाचं?
ही पळाव चालीतला बैल आहे, एकदम घट्ट शरीर बांधा, चित्रा मोरा बैल.
हां. बर.
यांचं वैशिष्ट्य हेच राहतं की पूर्ण फाउंडेशन बिउंडेशन सगळं फिट, चित्रा मोरा बैल.
हां. बर. हम्म, हम्म, हम्म. बाकी?
आणि हा बी नैसर्गिक रत्नासाठी चाललाय.
हां.
आता 14 चौसा दात पाडलाय त्याने.
बर, शेती कामाला आता वापर चालू आहे का?
शेती कामाला आमचा फुल शेतीकाम पहिल्यांदा पहिल्यांदा सगळ्या सगळ्या कामाला पहिल्यांदा झोपायचंच.
बर. वजं व्हायला वगैरे कसं आहे? हम्म.
घरचे 2, 3, 4 तास आपण काम करायचं, मग सोडून द्यायचं.
झोपायचंच. हा. हम्म.
आपण मग शेतकऱ्यांची सेवा म्हणून कोण 1000 देईल, कोण 1500, कोण म्हणते माझी परिस्थिती नाही, तरी सुद्धा आम्ही त्यांचं सहकार्य करतो.
हम्म, हम्म. वा.
कारण त्यांच्या गायांच्या आशीर्वादानं आपल्या दावणीला जन्मलेत.
हम्म, हम्म. 100%.
आपण काय कुठे पेठेत जाऊन व्यापार करून आणली नाही ती.
बरोबर आहे.
त्यांच्या कृपादृष्टीने सगळं चांगलं आहे म्हटलं, त्यासनी कशाला नाराज करायचं.
बरोबर. ह्याची काय किंमत सांगताय मग?
ह्याची किंमत 4.5 लाख, 4.5.
4.5. आता एवढ्या सगळ्या वेगवेगळ्या किमती सांगितल्यात, काय थोडंफार कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का?
हां होय, तसं आलं योग दादा जास्त झालेत, 1-2 ठेवायचे, बाकी द्यायचे.
हां. अच्छा. आता हाय प्युअर जातीवंत आहेत का ते?
आणि घरी अजून 2 बारकी पिल्ले आहे ती, आता गाया वेले त्याच. हां, जाती पिल्ले.
बर.
आता तुम्हाला माहिती असेल तिकोंडी नाही, तांडूरचा सिद्धापूर खाणीचा बैल, तांडूरचा राजा, मंगळवेढ्यापासून खाली 27 किलोमीटर तांडूर,
हो. हम्म. बरोबर.
रजपूत, रवी रजपूत, तिथून आम्ही गाई गाव घालून तिला सव्वा खोंडच झालाय, आता 6 महिन्याचा खोंड आहे.
हम्म, हम्म. हां. बरं. आता मला सांगा.
आणि ती बी खोंड चांगला पूर्ण त्या बैलाची कॅटेगरीत आहे.
बर, आता एकीकडे तुम्ही देश सेवा करून आला, आता गोमातेची सेवा करता, भारत मातेची सेवा आणि आता गोमातेची सेवा, कसं वाटतंय एकंदरीत हा सगळा प्रवास?
हां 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 हां. नाही, सेवा करायला मिळायला सुद्धा दैव लागतंय.
दैव लागतो. वा, बरोबर आहे.
हां, ही महत्वाचा विषय आहे की सगळी सेवा आम्हाला देश सेवा भेटली, आता गौसेवा पूर्ण त्यातनं जनसंपर्क, थोडक्यात जनसेवा बी आहे.
हम्म, हम्म. हो. बरोबर बरोबर.
आणि नवीन पिढी थोडी लांब चालली खिल्लारकड, त्याच्यासाठी बी एक थोडी हे आहे ना.
हम्म. बरोबर. काय सांगाल जर्शी गाई आणि खिलार गाई?
हां, की संदेश. हां, नाही, जर्शी तुम्ही बघताय की खिल्लार कवापासून आहे, पण अजून आहे. पण जर्शी मध्यंतरी आली, आता लोकांनी फुकट सुरुवात केली द्यायला, की दुधाला रेट नाही, लागू राहत नाही, चाऱ्याचा खर्च परवडत नाही, बऱ्याच अडचणी आहेत, दूध शेण सगळं सगळं धोकादायकच आहे ना त्याचं.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
पण खिल्लारपासून कोणाला धोका झालाय का?
नाही.
नुसता पाठीवून हात फिरवलं तर बीपी शुगर संपते लोकांचं.
वा.
मी नाही सांगत, आयुर्वेद सांगते.
<laughs> संशोधक.
<laughs> बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
हा, मग अजून काय पाहिजे खिल्लार?
bailgada sharyat सुरू झाल्यानंतर, bailgada sharyat सुरू झाल्यानंतर खरंच ग्रामीण अर्थव्यवस्थेवरती फरक पडलाय का?
आपण स्वस्त तर सगळं आहे. लय मोठा फरक पडला, लय लय मोठा फरक पडला.
फरक पडलाय. बर बर.
आणि लोकांचा खिल्लार पाळण्यावर कल वाढला. आता कालच इथं पुणेवाल्याने जवळजवळ एक नाही म्हटलं तर इथून एक 1000च्या आसपास वासरं नेली असतील, नसं नेली असतील, म्हणजे पुणे जिल्ह्यावाल्याने.
हम्म. वासरं नेलं. बर. पुणे जिल्ह्यात बैलगाडा शर्यतीसाठी
काय बैलगाडा सगळी लहान वासरं त्यांनी कंप्लीट दिसल ती देऊन नेलीच त्यांनी.
उचलायचं. <laughs> बर.
30 असो, 35 असो, 40 असो, 45 असो, सगळी म्हणजे त्यांनी नोट विसार व्यवहार मोडला नाही,
हम्म, हम्म. म्हणजे ह्या व्यापारामुळं. बर, जे काय असेल ते घेतलं.
घेतले पाक घेऊन त्यासनी जे पटलं शेतकऱ्यांनी दिलं, चांगल्या मार्गाला जाते कुठं तर
हम्म. बरोबर. म्हणजे एकंदरीत ह्या व्यापारामुळं, ह्या खिलार वासरामुळं, गाईमुळं ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम व्हायला मोठ्या प्रमाणात मदत होत.
मोठ्या प्रमाणात. तर तुम्हाला आणि एक पॉईंट सांगतो, कुठं बी शर्यतीचं मैदान भरते तिथं जनसमुदाय किती एकत्रित होतोय, होतोय का नाही?
हां. प्रचंड मोठ्या प्रमाणात हो,
मग ह्याच्यापेक्षा अजून काय म्हणजे लोकांना इंडिकेट पाहिजे.
बरोबर आहे.
तुम्ही दुसरा कुठलाही प्रोग्राम घ्या,
लोकांना बोलावं लागते, भाड्यांना पैसे देऊन बोलावं लागते, गर्दी करा.
लोकांना बोलवायला लागतंय पैसे देऊन, पण नुसती एक बैलगाडी शर्यत आहे म्हणून अलाउन्स करा, तिथं पब्लिक किती गोळा होते आणि कुणाला काय द्यायचंय का?
हा हो, लाखो पब्लिक येतो बघा, काहीच नाही, सो खर्चानं उन्हात बरोबर बघ.
सो खर्चानं उन्हात तुम्हाला गर्दीत कंट्रोल काय होत नाही पब्लिक, एवढं जनसमुदाय.
बरोबर,
ह्याच्यापेक्षा चांगले दिवस अजून काय दिसणार आहे?
हो नक्कीच, खूप चांगल्या पद्धतीने विश्लेषण केलं.
हा, आणि पुढं सुद्धा लय चांगले दिवस येणार आहेत.
बरोबर. आता हे तीन आपली बैल आहेत, पलीकडे वासरू का कोंड आपलंच आहे का?
आमच्या गावाल्यांचा आहे मच्छिंदर गौंड, त्यांनी बी आणलंय ते.
बर, अच्छा अच्छा. तर शेतकरी बंधूंना अशा पद्धतीच्या खरसुंडी यात्रेमधले बरेच अपडेट आता आपण जाणून घेणार आहोत. जातीवंत खिलार काय असतात ना ते ह्या बाजारामध्ये आपल्याला बघायला मिळतात. एकापेक्षा एक जातीवंत खिलार अगदी शेतीसाठी असो, शर्यतीसाठी असो वा रेतनासाठी असो इथं आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळं मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग हा खरसुंडी बाजाराकडे आकर्षित झालेला असतो. कालसुद्धा या बाजारातून मोठ्या प्रमाणात खोंड हे पुणे जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत. बऱ्याच महाराष्ट्र असेल, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा वेगवेगळ्या भागातून इथं मोठ्या प्रमाणात व्यापारी येत असल्यामुळं आपल्याकडं ह्या खरसुंडी यात्रेची नोंद जगभर होताना दिसते. खरसुंडीच्या बैल बाजारामध्ये आता आपण आहोत. बरेच तरुण मुलं या ठिकाणी आहेत, तर बरेच गाडा मालक सुद्धा आता आपल्याला बघायला मिळतात. दादा, काय भावना आहेत खरसुंडी या बैल बाजाराबद्दल?
आम्ही राजगुरुनगर पुणे जिल्ह्यातले, आम्ही गाव दावडी आमचं. आम्ही खास म्हणजे एक शेतकरी वर्गातील बैल मिळतात म्हणून ह्या भावनेने आम्ही इथं आलो.
अच्छा.
पण जास्त करून इथं व्यापारी वर्ग बैल खरेदी करतात, त्या हेतून काय आहे, किमती पण जास्त राहतात त्याच्या.
बर
आम्ही अजून एक पण बैल खरेदी केलेला नाही.
बर.
आम्ही रात्री 2 वाजता इथं पोहोचलो, सर्व बाजार फिरलो, 3 वेळा फिरलो.
हां.
असा ना विषय की एकदा फिरलो, 3 वेळा फिरलो, पण जे सर्व म्हणजे आहेत ना ते व्यापारी वर्ग शेतकऱ्याची कॉन्टॅक्ट करून रिटर्नचा माल काही ह्या त्या गोष्टी होऊन शेतकऱ्या म्हणजे गाडा मालक आहे त्यांची फसवणूक होती जास्त प्रमाणात.
बर. हां. बर बर.
ही जी फसवणूक ही जायला नाही पाहिजे.
हम्म
आणि एक आमचं म्हणजे आम्ही काय फक्त पैशाचा विषय नाही, आम्हाला फक्त एक जी वस्तू आहे जी आम्हाला शर्यतीला लागती ती वस्तू करेक्ट भेटली पाहिजे.
हम्म हम्म.
आमचं फक्त ह्या हेतून आम्ही या बाजारात येतो, आमचं एवढंच म्हणणं आहे.
अच्छा. हम्म
पुणे जिल्ह्यात जी बैल फिरलेत पहिली, जी बैलगाडा क्षेत्रात पळून आलेत ती बैल परत रिटर्न ह्याच बाजारात विकायला येतात.
हम्म. हा. बर.
ह्या गोष्टी घडल्या नाही पाहिजे.
अच्छा. हा.
समजा मी म्हणतो जी रिटर्नची त्याच्यातली पण 10% बैल पळतात असं नाही, पण ती व्यापारी वर्ग जास्त वाढला.
हम्म हम्म. बरोबर.
आणि याच्यात काय आहे, जो सर्वसामान्य आहे समजा आता याच्यात कसं आहे, ज्याला 2 नंबरचा पैसा चालू आहे तो कसं आहे, तो कोणती पण बैल घेऊ शकतो, काय त्याचा विषय नाही.
हा. हम्म हम्म हम्म.
पण जो सर्वसामान्य आम्ही शेतकऱ्याची पोरं आहेत, आता आम्हाला नाद आहे बैलगाड्याचा, मग तो पण नाद आमचा पण जोपासला झाला पाहिजे.
बरोबर. हम्म हम्म. 100%. आता एक गोष्ट मला महत्त्वाचं या ठिकाणी सांगा, पुणे जिल्ह्यात बैलगाडा शर्यतीमध्ये जे तुम्ही घाटामध्ये जे बैल पळवतात, खोंड पळवतात, त्या घाटात चालणारा बैल जो आहे तो कसा ओळखताय, कसं खोंड निवडताना काय पारख करताय तुम्ही?
हां, त्याची शिंगात आहे ना एक पातळ शिंग पाहिजे, त्याचं जी म्हणजे पाठीमागचे पाय असतं त्याला उंदरनखी असती, ती उंदरनखी एक खालच्या बाजूला नसली पाहिजे. त्याला गोम असू किंवा मी म्हणतो अर्धी बरगडे असू याच्याशी काही फरक नाही आमचा, कांबळ वगैरे याच्याशी काही घेणं नाही.
अच्छा.
फक्त वासरू रिटर्नचं नाही पाहिजे. मग रिटर्न म्हणजे तिकडे येऊन गेलेलं वासरू इथं आलेलं नाही पाहिजे. आणि इकडची वासरू ही अख्खी रानातली असतात.
बरोबर.
आणि तिकडे जी आल्यात ते वासरू गरम राहतं पहिली गोष्ट, आणि त्याला रतीब वगैरे सगळ्या गोष्टी चालू राहतात.
हां.
त्याची म्हणजे एक त्याची जी संडास होती ती पातळ होती तिकडचं रिटर्नच्या वासराची, इकडच्या वासराची जी लेंडी पद्धत म्हणजे ती हा कडक पडती.
कडक.
मग ह्या गोष्टीची पारख आम्हाला आहे, म्हणजे लगेच समजतं त्या गोष्टी.
अच्छा. ओके, म्हणजे हे तुम्हाला जर घाटात पळवायचं हे सारं बघून तुम्ही पार्क करून घेत असता.
हो, ह्या गोष्टी होत्या आमच्यात.
अच्छा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.